Gadchiroli जिल्ह्यातील तिसरी नगरपालिका म्हणून अस्तित्वात आलेल्या armori येथील नगरपालिकेच्या पहिल्या उपाध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक हैदरभाई पंजवानी हे निवडून आले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या प्रतिस्पर्धी उमेदवार कीर्ती शालिकराम पत्रे यांचा दहा विरुद्ध आठ मतांनी पराभव केला. याचवेळी armori नगरपालिकेच्या स्वीकृत सदस्यपदी भारतीय जनता पक्ष व परिवर्तन पॅनलकडून माणिक भोयर या परिवर्तन पॅनलच्या सदस्यांची निवड करण्यात आली. तर काँग्रेस व भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या आघाडीकडून भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे ॲडव्होकेट जगदीश मेश्राम यांची निवड करण्यात आली आहे. ही संपूर्ण निवड प्रक्रिया आज एकवीस फेब्रुवारीला आरमोरीत पार पडली. gadchiroli व देसाईगंज या दोन ठिकाणच्या नगरपालिकेनंतर armori शहरात gadchiroli जिल्ह्यातील तिसरी नगरपालिका निर्माण करण्यात आली आहे. या armori नगरपालिकेची पहिली निवडणूक सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसला पार पडली. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसला पार पडलेल्या मतमोजणी व निकालानुसार या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक आठ जागा मिळाल्या होत्या. त्यापाठोपाठ काँग्रेसला सहा व शिवसेना, परिवर्तन पॅनल व भारतीय कम्युनिस्ट पार्टीला प्रत्येकी एक जागा मिळाली होती. शिवाय armori नगरपालिकेचे प्रथम नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे पवन नारनवरे हे चारशे पंच्याण्णव मतांनी निवडून आले होते. दरम्यान आज एकवीस फेब्रुवारीला armori नगरपालिकेच्या उपाध्यक्ष व दोन स्वीकृत सदस्यांची निवड करण्यासाठी आरमोरीत निवड प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्ष व परिवर्तन पॅनलची युती झाली आणि या युतीकडून उपाध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक हैदर पंजवानी पंजवानी यांनी नामांकन अर्ज दाखल केला. तर काँग्रेस भाकपच्या आघाडीकडून काँग्रेसच्या कीर्ती पत्रे यांनी नामांकन अर्ज भरला होता. यावेळी घेण्यात आलेल्या निवडणुकीत हैदर पंजवानी यांना दहा तर कीर्ती पत्रे यांना आठ मते मिळाली. त्यामुळे हैदर पंजवानी यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. दुसरीकडे भाजप परिवर्तन पॅनल युतीकडून परिवर्तन पॅनलचे माणिक भोयर तर काँग्रेस भाकप आघाडीकडून भाकपचे ॲडव्होकेट जगदीश मेश्राम यांची स्वीकृत सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान ज्येष्ठ सहकार नेते प्रकाश सावकार पोरेड्डीवार, आमदार कृष्णा गजबे, परिवर्तन पॅनलचे सुरेंद्रसिंह चंदेल, चंदू बेहरे प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.